शेतकऱ्यांच्या खात्यात Pikvima पडणं सुरू झालेला आहे. तो आपण कशा पद्धतीने आपल्या मोबाईलवर बघू शकतो हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. तुमचा मोबाईल आहे, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. त्या मोबाईलमध्ये गुगल आहे, त्या गुगलवर जा. गुगलवर गेल्यानंतर P M F B Y टाका. ते टाकल्यानंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर P M F B वायची website open होईल. ती ओपन झाल्यानंतर तिथं मोबाईल नंबर टाकायचा ऑप्शन भेटेल. मोबाईल नंबर टाका. त्यानंतर खाली कॅप्चा आहे, ते कॅप्चामध्ये तो कॅप्चा बघायचा तुम्हाला. अल्फाबेट आहे त्याच्यामध्ये, काय आहे की त्याच्यामध्ये स्मॉल लेटर आहेत, कॅपिटल लेटर आहेत. तर जे स्मॉल आहे ते स्मॉलमध्ये टाकायचं, जे कॅपिटल आहे कॅपिटलमध्ये टाकायचं. ते टाकल्यानंतर खाली रिक्वेस्ट ओपी ओ टी पीवर क्लिक करायचं. मग त्याच्यानंतर तुम्ही रिक्वेस्ट ओ टी पीला क्लिक केलं की तुमच्या मोबाईलवर तुम्हाला मेसेज येईल किसानचा, ठीक आहे, पी एम किसानचा. तर मग त्या ठिकाणी तिथनं तुम्हाला ओ टी पी घ्यायचा आहे. तो ओ टी पी घेऊन तुम्हाला तिथं टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्या नंतर लगेच तुमचं ओपन होईल. मग ते ओपन झाल्यानंतर तिथं तुम्हाला दिसतंय की खरीप रबी दिसतंय. तर तिथं तुम्हाला त्याच्यावर क्लिक केलं की खरीपवर सिलेक्ट करता येतं, नंतर खाली रबीवर सिलेक्ट करता येतं. त्याच्यावरती तुम्हाला दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस पर्यंतचा विमा बघता येतो. मग सध्या तुम्हाला आता चोवीसचा बघायचा आहे, मग त्याच्यावर तुम्ही चोवीस सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला चोवीसचा खरीपचा बघायचा तर खरीप. मग त्याच्या खाली तुम्हाला दिसतंय तुमचं नाव दिसतंय, तुमचं त्या ठिकाणी पावती क्रमांक दिसतो आहे. त्यानंतर तुम्हाला किती क्लेम पेड झालाय ते दिसतं आहे. आता हल्ली काय होतं आहे की ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा जमा झाला त्या शेतकऱ्यांचं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते अपडेट होऊन त्या ठिकाणी त्या वेबसाईटवर दिसतं आहे, आधीच दिसत नाही. हा आमचा अनुभव आहे आमच्या भागातल्या शेतकऱ्यांचा, जेव्हा आम्ही अनेक शेतकऱ्यांचा तपासून देतोय. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा Pikvima तुमच्या मोबाईलवर तपासू शकता. मी तुम्हाला जे बोललो ते समजलं नसेल तर मी ती प्रोसेस फॉलो केलेली आहे सगळी, तर ती प्रोसेस तुम्ही बघू शकता. स्क्रीनवर दिसत आहे साईडला, तर त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
गुगलला जा, P M F B Y असं सर्च करा. त्यानंतर वेबसाईट ओपन होईल. फार्मर कॉर्नरवर जा. त्यानंतर लॉग इन फॉर फार्मरवर जा. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मोबाईल नंबर टाका. कॅप्चा जसाच्या तसा भरायचा आहे. कधीकधी आधार नंबर मागतं, त्याच्यानंतर परत कॅप्चा भरावा लागतो. तर आधार नंबर टाकून कॅप्चा भरायचा आहे नंतर. त्यानंतर खाली request for O T P दिसतं आहे. तुम्ही captcha small letter capital letter जसा असेल तशा पद्धतीनं जसाच्या तसा भरायचा आहे. रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवर दाबायचं आहे. त्यानंतर तुमच्या मेसेज बॉक्समध्ये तुम्हाला ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला त्या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. तो ओ टी पी प्रविष्ट केल्यानंतर तुमचं डिटेल त्या ठिकाणी ओपन होईल. तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमचं सीझन, तुमचं इयर. मग त्या ठिकाणी तुम्हाला इयरवर सीझनवर क्लिक करायचं आहे. जशा पद्धतीने बघायचं त्या पद्धतीने तुम्ही बघू शकता आणि तुमचं टोटल क्लेम पेड किती आहे किंवा नाही आहे हे तुम्हाला बघता येईल.
धन्यवाद.